श्रोते हो, जी स्त्री आपल्या नवऱ्याशी प्रामाणिक राहू शकली नाही ती तुमची काय होणार आहे? माणूस पहिलं प्रेम कधीच विसरू शकत नाही, पण जे पहिलं प्रेम विसरून दुसरं प्रेम निवडतात ना, त्यामागे भावना नसतात, तर फक्त आणि फक्त शरीर सुखाची ओढ असते. हे प्रेम नाही, हा फक्त एक सौदा आहे. हे वाक्य कठोर वाटेल, पण वास्तव दाखवणार आहे. पहिलं प्रेम विसरणं सोपं नसतं, कारण त्यात भावना, विश्वास आणि समर्पण असतं. पण जे दुसरं नातं तयार होतं ना, त्याला अनेकदा प्रेम म्हटलं जातं. खरं तर ते प्रेम नसतं, ते असते फक्त शरीर सुखाची ओढ. जिथं निष्ठा नसते तिथं प्रेम टिकत नाही. जिथं फसवणूक असते तिथं भविष्य नसतं. दुसरं प्रेम म्हणून जे काही रंगवलं जातं ना, ते बहुतांश वेळा क्षणिक आकर्षण असतं आणि अशा नात्यांचा शेवट नेहमी वेदनेतच होत असतोय. कारण प्रेम विश्वासावर उभं राहतं आणि फसवेगिरीवर उभारलेली कोणतीच इमारत ही कधीच टिकत नाही. श्रोते हो, प्रेम नव्हे, हा तर उघड्या डोळ्यांनी केलेला सौदा असतोय. समाजात आजकाल प्रेमाच्या नावाखाली जो तमाशा सुरू आहे ना, त्यावर पांघरून घालण्याची गरज नाही. सत्य हे कडू असतं आणि ते पचवण्याची ताकद प्रत्येकात नसते. जी स्त्री आपल्या नवऱ्याशी प्रामाणिक राहू शकली नाही ते तुमची काय होणार? हे वाक्य नसून ही एक धोक्याची घंटा आहे. लग्नासारखं पवित्र बंधन, जिथं अग्निसाक्षीनं वचनं घेतली जातात ना, जर एखाद्या व्यक्तीला त्या वचनांची किंमत नसेल तर तिसऱ्या व्यक्तीशी ती काय निष्ठा ठेवणार आहे? ज्याने आपल्या हक्काच्या माणसाचा विश्वास तोडला त्यांच्यासाठी तुम्ही फक्त एक पर्याय असता, प्रेम नाही. स्वतःच्या नवऱ्याचा विश्वासघात करणारी व्यक्ती उद्या तुमच्या पाठीत खंजीर खुपसणार नाही याची काय शाश्वत आहे? पहिलं प्रेम भावना की फक्त आठवण? असं म्हणतात की माणूस पहिलं प्रेम कधीच विसरू शकत नाही. ते हृदयाच्या अशा कप्प्यात असतं जिथं दुसऱ्या कोणालाही जागा नसते. पण आजकाल सोयीनुसार प्रेमाच्या व्याख्या बदलल्या जात आहेत. जे लोक सहजपणे आपल्या पहिल्या प्रेमाला किंवा जोडीदाराला विसरून दुसरं प्रेम निवडतात आणि तिथं भावनांचा लवलेशही नसतोय. श्रोते हो, खरं प्रेम हे त्यागावर उभं असतं, स्वार्थावर नाही. जिथं जुन्या आठवणींना एका क्षणात पुसून टाकलं जातं तिथं समजून जावं की हृदयाचं नातं नसून फक्त सोयीचा मामला आहे. भावनांचा बाजार आणि शरीराची ओढ, ज्या नात्याचा पायाच हा विश्वासघातावर रचला गेलाय, तिथं प्रेमाची अपेक्षा करणं हे मूर्खपणाचं आहे. जेव्हा एखादी व्यक्ती नैतिकतेच्या सीमा ओलांडून दुसऱ्या नात्यात शिरते ना, तेव्हा त्यामागे भावना नसतात, तर असते ती फक्त आणि फक्त शरीर सुखाची ओढ. हे कसलं प्रेम जिथं एकमेकांचा आदर नाही, जिथं जुन्या नात्यांच्या चिताळवर नवीन संसाराची स्वप्न पाहिली जातात, तिथं फक्त आणि फक्त वासना असते. हे लोक प्रेम शोधत नसतात, तर आपल्या शारीरिक गरजा भागवण्यासाठी एक साधन शोधत असतात. हे प्रेम नाही, तर हा सौदा आहे. याला प्रेम म्हणणं म्हणजे प्रेमाचा अपमान आहे. हा एक व्यापार आहे, एक सौदा आहे. इथं भावनांची देवाणघेवाण नसते, तर फक्त गरजांची पूर्तता असते. जोवर तुमची गरज आहे तोवर हे नातं टिकेल. ज्या दिवशी गरज संपेल किंवा एखादा नवीन पर्याय मिळेल, त्या दिवशी तुमचाही तोच हिशोब होईल जो आधीच्या जोडीदाराचा झाला होता. त्यामुळे डोक्यावरची पट्टी काढा. ज्यांनी स्वतःच्या घराची राख रांगोळी केली ना, ते तुमचं घर प्रकाशमान करू शकत नाहीत. सावध व्हा, कारण प्रेम नाही, हा फक्त स्वार्थाचा आणि शरीराचा खेळ आहे. बहुतेक वेळा दुसरं प्रेम हे प्रेम नसतं, ती असते शरीर सुखाची ओढ, एकमेकांचा वापर करून घेतलेली तात्पुरती सोय. ज्या नात्याची सुरुवात लपवाछपवीनं होते ना, तिथं खोटं बोलणं गरजेचं असतं. जिथं नवरा, बायको, समाज यांच्यापासून सत्य लपवावं लागतं, असं नातं कधीच पवित्र असू शकत नाही. आज अनेक तरुण या भ्रमात अडकतात. समोरची व्यक्ती माझा नवरा समजत नाही, मी त्याच्यासाठी नाही, तुझ्याशिवाय मी काहीच नाही, अशी वाक्य फेकते. पण शेवटी लग्न, संसार, प्रतिष्ठा हे मात्र त्याच नवऱ्याबरोबर जपते. ही प्रेमकथा नसते, हा फक्त भावनिक आणि शारीरिक शोषणाचा खेळ असतोय. खरं प्रेम कधीच पर्याय शोधत नाही, खरं प्रेम फसवणूक शिकवत नाही आणि खरं प्रेम कुणाचं घर उद्ध्वस्त करून उभं राहत नाही. म्हणून लक्षात ठेवा, जिची निष्ठा आधीच तुटलेली आहे, तिच्या शब्दावर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्या आयुष्याशी खेळ करणं. कारण फसवणुकीवर उभं राहिलेलं कोणतंही नातं शेवटी वेदनेत संपत असतंय. दुसरं प्रेम भावनांची गरज की निव्वळ.